जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरातील जामनेरपुरा भागात महाकाल ग्रुप वैष्णवी मित्रमंडळाच्या वतीने विधिवतपणे मातेची स्थापना मोठ्या उत्साहात पार पडली. navratri उत्सव हा केवळ धार्मिक विधी व सांस्कृतिक कार्यक्रमापुरता मर्यादित न ठेवता समाज प्रबोधनाचे साधन म्हणून वापरण्याचा उपक्रम मंडळाकडून हाती घेण्यात आलाय. याच अनुषंगानेच मंडळाने यावर्षी सोशल मीडियाचा गैरवापर, त्यातून होणारी तरुणांची फसवणूक या गंभीर विषयावर सजीव आरास आणि वास्तवदर्शी देखावा सादर केलाय. यात आजच्या तरुणाईमध्ये मोबाईल आणि सोशल मीडियाचे वाढते व्यसन, त्यातून होणारी चुकीची मैत्री, खोट्या प्रोफाईलद्वारे होणारे आर्थिक व मानसिक फसवणूक अशा वास्तविक जीवनातील घटना प्रभावीपणे मांडल्या आहेत. विशेष म्हणजे कॉलेजमधील मुलामुलींना सहजपणे जाळ्यात ओढून कसे फसवले जाते आणि त्यातून होणारे दुष्परिणाम काय असतात हे सजीव प्रसंगांमधून दाखवण्यात आले आहे.
व्हॉट्सअप असे असंख्य ॲप त्या मोबाईलमध्ये डाउनलोड केले.
अरे अरे बंड्या, इकडे ये. ही रील बघ ना, किती छान आहे. तू फक्त हा मोबाईल धर आणि मी सांगितल्यावर हे बटन दाब.
तीजी तीजी ਵਾਰ ਮੈਨੂੰ ਆਪ ਲੈਣ ਆ ਗਿਆ, ਆਪ ਲੈਣ ਆ ਗਿਆ, ਦੋ ਗੱਲਾਂ ਸੁਣਾ ਗਿਆ। ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਈਏ ਦੇ ਨਾਲ, ਠੁਮਕ ਠੁਮਕ।
करुणा, मी तुला अभ्यासासाठी मोबाईल दिलेला होता. तू जर अभ्यास करत नसेल तर आण तो मोबाईल इकडे.
अहो बाबा, अभ्यासच करत होते. थोडा वेळच बघू द्या, मग बसते अभ्यासाला.
सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा रूठा हुआ है.
तर बघा मंडळी, मुलगी या सोशल मीडियाच्या माध्यमावरील वाहवाहांना बळी पडली आणि नको त्या चुकीच्या वळणावर म्हणजेच मॅसेज, चॅटिंग, स्नॅप्स यात गुरफटली.
हाय, तुझ्या रील्स खूप छान आहेत.
Thank you.
आपण फ्रेंड होऊ शकतो का?
अशा प्रकारे दोघांमध्ये आकर्षण वाढलं आणि तो तिची प्रतीक्षा कॉलेजला करू लागला.
अरे हाय करुणा, ऐक ना.
अरे हा, बोल ना, काय म्हणतोस?
अगं काल रात्री तुला मेसेज केला, त्याचा रिप्लाय नाही दिला तू.
हम्म, सांगते.
टक टक दे करो सावरिया, टक टक दे करो सावरिया.
हम्म, उद्या उद्या भेटायचं का मग आपण कॅफेला?
हं, बरं ठीक आहे, केव्हा?
अच्छा ठीक आहे, मी तुला मेसेज करतो.
आणि अखेर त्यांची एकांत भेट ठरली. असंख्य मुलींची ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या या युवकाने तिला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात हेरलं.
अगं काय झालं, काय टेन्शनमध्ये आहे तू?
अरे ऐक ना यार, माझा इथं खूप जीव घाबरतोय. इथं कोणी बघणार तर नाही ना?
मी असताना? अगं काही काळजी करू नकोस. बरं ते सोड, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे.
ए वाव, माझ्या पण मनात हेच होतं, पण करायचं कसं?
हे बघ, आपण पळून जाऊन लग्न करू. माझ्याकडे सर्व प्लॅन रेडी आहे.
हॅलो हॅलो साहेब, आपण ज्याला शोधत होतात तो मुलींना फसवणारा, तो इथे बसलेला आहे साहेब.
अरे थांब, आज सापडलास तावळीत. अल्पवयीन मुलींना फसवतोस, चल.
सर सर आम्ही फक्त मित्र आहोत. सर सर ऐका ना प्लीज. सर सर ऐका ना हो.
हे तुझ्या पालकांना कळायलाच पाहिजे. चला रे, घ्या यांना.
Sir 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 please sir, माझ्या घरी फोन लावू नका sir, please sir, please sir.
Hello, तुम्ही करुणाचे आईवडील बोलतायत का?
Hello, हां बोला बोला.
तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागेल.
काय झालं साहेब?
तुम्ही लवकर पोलीस स्टेशनला या.
ब ब ब- बरं आलो साहेब, आलो. हां बोला साहेब, का बोलवलं, काय झालं?
तुमची मुलगी आज वेळेवर सापडली, ही तुमच्यासाठी दिलासा देणारी गोष्ट आहे. पण ह्या ह्याच्या खऱ्या चेहऱ्याबद्दल तुम्हाला सांगणं माझं कर्तव्य आहे. आमच्या पोलीस रेकॉर्डमध्ये याच्यावर अनेक तक्रारी आहेत. सोशल मीडियावर फेक I D बनवून मुलींना फसवणे, त्यांच्याकडून गिफ्ट आणि पैसे उकळणे आणि त्यांना प्रेमाच्या नावाखाली चुकीच्या मार्गावर नेणं. आज त्याच्या जाळ्यात अडकली, उद्या कदाचित आणखी एखादी मुलगी फसली असती. हे प्रेम नव्हतं, ही फक्त ऑनलाईन फसवणूक होती.
मोबाईलचा चुकीचा वापर करून अशा मुलांनी अनेक मुलींचं भविष्य उद्ध्वस्त केलं आहे आणि म्हणूनच म्हणूनच आम्ही त्याला आज अटक केली.
बेटा, आम्ही तुला अभ्यासासाठी फोन घेऊन दिला होता आणि तू काय केलेस? आम्ही तुला फोन घेऊनच द्यायला नव्हता पाहिजे.
ही चूक तिची एकटीची नसून तुमची पण आहे. आपण वेळोवेळी आपल्या पाल्याची विचारपूस केली पाहिजे. ती कोणत्या वाईट संगतीत तर नाही ना, याची खात्री आपण केलीच पाहिजे.
हो साहेब, बरोबर आहे तुमचं. आपण आपली संस्कृती न शिकवता पाश्चिमात्य संस्कृतीचं अनुकरण करतो. मुलं काय, आपण सुद्धा सकाळी उठल्यावर पहिल्यांदा मोबाईल हातात घेतो. आपली संस्कृती, आपली पूजापाठ हे आपणच त्यांना शिकवले पाहिजे. चांगले वाईट तसेच स्वतःच्या संरक्षणाचे धडे आपण मुलींना दिले पाहिजे. बेटा, तुझी आई नसताना मीच तुझा सांभाळ केला. आई आणि बाबा या दोघांची भूमिका मीच साकारली. अरे बाळा, हे ऑनलाईन प्रेम असतं. फोटो, व्हिडिओ, गोड बोलणे याने खरं आयुष्य जगता येत नाही. आणि तू त्याला ओळखतेस का? त्याचं घर, नोकरी, स्वभाव तुला माहीत आहे का? चुकलीस बाळा, तू चुकलीस.
बाबा, बाबा, माझी चूक झाली. आज मी माझं आयुष्य जवळपास उद्ध्वस्त करून टाकलं होतं. आई बाबांनी विश्वास ठेवून मला मोबाईल दिला, म्हणाले होते अभ्यासासाठी वापर, पण मी मी काय केलं? अभ्यासाऐवजी रील्स, फेसबुक, इंस्टाग्राम, अनोळखी लोकांशी मैत्री आणि त्या खोट्या मैत्रीला मी खरं प्रेम समजले. आज कळालं, मोबाईल चुकीच्या हातात गेला तर तो आयुष्य बिघडवतो. खरं प्रेम हे मोबाईलवर सापडत नाही. खरं प्रेम म्हणजे आईबाबांचं निस्वार्थ प्रेम, त्यांचा विश्वास. मी चूक केली, पण आता या चुकीमधून शिकेन. मोबाईलचा वापर फक्त अभ्यास आणि ज्ञान, करिअरसाठी करेन. आई बाबा, मी वचन देते, पुन्हा कधीही सोशल मीडियाच्या जाळ्यात अडकणार नाही. मला खूप पश्चाताप होत आहे आणि आता मी नव्याने सुरुवात करेन.
पाहिलं, एका छोट्या चुकीने एक संपूर्ण कुटुंब कसं हादरलं. मोबाईल वाईट नाही, पण मोबाईलचा चुकीचा वापर वाईट आहे. आजच्या पिढीला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, आपली भारतीय संस्कृती, आपले संस्कार हेच आपली खरी ताकद आहे. पाश्चिमात्य संस्कृती आंधळेपणाने जर स्वीकारली तर आपल्या घरातील माणुसकी, आदर, शिस्त हे सर्व हळूहळू हरवत जाईल. पालकांनो, फक्त मोबाईल देऊन जबाबदारी संपत नाही. मुलांना मोबाईलसोबत चांगले संस्कार, मार्गदर्शन आणि मर्यादा ही देणं अधिक महत्त्वाचं आहे. आणि मुला मुलींनो, खरं नातं हे फेसबुकवर नाही, खरं प्रेम हे इंस्टाग्रामवर नाही, खरं प्रेम आहे आई वडिलांचं निस्वार्थ प्रेम आणि आपल्या संस्कृतीची मोलाची शिकवण. चला तर मग आपण सर्व मिळून ठरवूया, मोबाईल वापरू पण आपल्या संस्कृतीला विसरू नका. ज्ञान घेऊ पण संस्कार गमावू नका आणि आयुष्य घडवू पण आयुष्य कधीही मोबाईलच्या हातात देऊ नका. सदर देखाव्याची संकल्पना अमोल महाजन.
नमस्कार, जय श्रीराम. आज आपण जामनेरपुरा येथील वैष्णवी माता तरुण मित्र मंडळ या ठिकाणी आले आहात. मी मंडळाचा प्रमुख म्हणून वैष्णवी माता तरुण मित्र मंडळ यांच्यातर्फे आपलं स्वागत करतो. आजची पिढी जी आहे सोशल मीडियामुळे उद्ध्वस्त होत आहे आणि एक जण जणू आजच्या नवीन पिढीला सोशल मीडिया हा एक नशा लागलेला आहे. त्याच संदर्भात आम्ही कुठंतरी एक चर्चा केली आणि राजूभाऊंचा संवाद साधला, राज स्टुडिओचे संचालक राजूभाऊ, आणि कुठंतरी आम्हाला वाटत होतं की एक चालू घडीवर ज्या अनेक घटना घडत आहेत, जशा अल्पवयीन मुलींची फसवणूक होत आहे सोशल मीडियामुळे आणि अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होतं. त्याच संदर्भात आम्ही एक चर्चा करून एक नाट नाटकाचा कार्यक्रम बसवला, ऑनलाईन प्रेम संस्काराची होडी, याच्यावर आधारित कार्यक्रम आहे आणि तो अतिशय सहकुटुंब सहपरिवार बघावा असा कार्यक्रम आहे. त्यातून आमचा एकच उद्देश आहे की जेणेकरून आज शेजारच्या घरात जी घटना घडलेली आहे ती पुन्हा आपल्या परिसरात या आपल्या शेजारच्या घरामध्ये घडू नये, कारण ह्या ज्या वेदना असतात त्या आई वडिलांना माहीत असतात किंवा या परिवाराला सहन न होणाऱ्या वेदना असतात. समाजामध्ये आमचा प्रयत्न आहे की असा मेसेज गेला पाहिजे. आम्ही जवळपास चार वर्षापासून आमचं लाईनचं मंडळ आहे असं, याच्या आधी आम्ही पंचवीस वर्षापासून आमचं जुनं मंडळ आहे, पण कुठंतरी आम्हाला पण वाटत होतं की बा चांगला जर कधी काही कार्यक्रम करायचा आणि प- परिसरातील आणि जामनेर शहरातील नागरिकांपर्यंत एक आज चांगला मेसेज, कारण आता चालूच्या घडीला एवढा उद्ध्वस्त मेसेज झालेला आहे की अशा अनेक घटना आपल्या.
काय सांगाल, सायबरद्वारे मुलींची कशा पद्धतीने फसवणूक केली जाते, त्याचे दुष्परिणाम काय होतात, यामध्ये आपण या संदर्भात आपण या ठिकाणी कार्यक्रम सादर करत आहात. नेमकं कशा पद्धतीचा कार्यक्रम आहे?
हा सायबर गुन्हे जे आपल्या परिसरात, तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये खूप वाढलेले असताना मुलींची फसवणूक कशी केली जाते ऑनलाईन, हा मेसेज आम्ही हा मंडळामार्फत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अमोल भाऊंनी आणि विलासदाने आम्हाला सांगितलं की आम्हाला काहीतरी समाज प्रबोधनपर नाटक पाहिजे. कुणाल असेल, करुणा, करण, हर्षल, आमची पूर्ण टीमने ह्या देखाव्याचं पूर्ण सादरीकरण केलेलं आहे. आणि ऑनलाईन प्रेमात मुली कशा अटकतात ह्या देखाव्यामार्फत आम्ही ते सादर केलेलं आहे.
नेमकं या उद्देश काय सध्या?
उद्देश मुली आपल्या संस्काराचा बळी करतायत आणि त्या न करता आपल्या परिवाराचं त्यांनी लक्ष दिलं पाहिजे, आपले संस्कार जोपासले पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे.
यामध्ये तुम्ही पालकांना काय सांगाल?
अ, तर मी सर्व मुलींना हेच सांगू इच्छिते की आपण अ, अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे. आपले आई वडील आपल्यासाठी एवढं कष्ट करून अ, आपलं सगळ्या इच्छा पूर्ण करत आहे. स- समाजात मी हेच सांगू इच्छिते की मुलींनी अ, अशा गोष्टीकडे लक्ष देऊ नये.
आणि मोबाईलच्या ऑनलाईन पद्धतीने मुलींची कशा पद्धतीने फसवणूक होते, बऱ्याचशा मुलींचे आपल्या देखत असे प्रकार घडलेले आहेत, कशा मुलींना काय सांगाल?
मी त्या मुलींना हेच सांगू इच्छिते की मोबाईलचा हा योग्य वापर करा, वाईट वापर करू नका. मोबाईलचा वापर हा चांगल्या कामासाठी केला पाहिजे आणि आपण आपले आई वडील जे सांगतात त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि असे फसवणूक करणारे अनेक जण येतात, पण त्याच्याकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.